नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा जाऊ दे हीच स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण अगदी साधी, सोपी, सुंदर, सरळ सेवा बघणार आहोत, ज्यालाही कोणतेही नियम अटी नाहीत, कोणतेही बंधन नाहीत. तर बघा, रोज आपण स्वामींची नित्यसेवा करत असतो. स्वामीचरित्र सारामृताचे तीन अध्याय, तारक मंत्र, अकरा माळे, ह्या सगळ्या सेवा आपण रोज करत असतो आणि त्या केल्याच पाहिजेत प्रत्येक सेवेकऱ्याने. तर आता दत्तजयंती येते, तर दत्तजयंतीनिमित्त आपण एकवीस दिवसाची सेवा करतोय, कोणी अकरा दिवसाची करतोय, ज्याला जसं जमेल तशी. आता <clears throat> म्हणाल की तुम्ही ताई तुम्ही रोज एक नवीन सेवा सांगताय, कोणती सेवा करायची? बघा, मी सेवा सांगणं हे हा हे माझं काम आहे. कोणती सेवा करणं तुमच्या बिझी शेड्यूलनुसार, तुमच्या यथाशक्तीने, यथाभक्तीने तुम्हाला जी सेवा करायची आहे ती तुम्ही सेवा करा. मी सगळ्या सेवा सांगते म्हणून सगळ्याच सेवा तुम्ही करायलाच पाहिजेत, मी जी ज्या सेवा करते त्या तुम्ही केल्या पाहिजेत असं काही नाही. तुम्हाला जी जमते, तुम्हाला जी आवडेल, तुमच्या हातून जी घडेल आणि पूर्ण होईल असं तुम्हाला वाटतं ती सेवा तुम्ही करायची आहे. मग तुम्ही एकवीस दिवस करा, अकरा दिवस करा, आजपासून उद्यापासून ते दत्त जयंतीपर्यंत कंटिन्यू कितीही दिवस तुम्ही तीन दिवस करा, पाच दिवस करा, पण ती सेवा जी आहे ती तुमच्या हातून पूर्ण होईल असं तुम्हाला असं म्हणजे वाटलं किंवा शक्य असेल तरच ती सेवा हातात घ्या, म्हणजे पूर्णच करा ती सेवा, आधीच मध्येच अर्धवट ती सेवा सोडू नका. मग ती कोणतीही करा, मग स्वामीचरित्र सारामृताची करा, गुरुचरित्र पारायण करा, गुरुचरित्रातील मेरुमणी मानले जाणारे अठरावा आणि चौदावा अध्यायाचं पठण करा, असं म्हणजे जी जमेल ती. आता मी सेवा सांगितलेल्या आहेत त्यापैकी कोणतीही सेवा करा. तर <clears throat> आज जी सेवा आपण बघणार आहोत ती अत्यंत सोपी आहे, अत्यंत साधी आहे, कोणतीही मांडणी नाही, कोणतंही तासभर आपल्याला वेळ काढावा लागत नाही. आपल्याला संपूर्ण सा स्वामीचरित्र सारामृत वाचल्याचं फळ मिळेल आणि संपूर्ण गुरुचरित्र वाचल्याचं फळ मिळेल, इतकी प्रभावी ही सेवा आहे. तर ही सेवा कोणती? अर्थात जी सेवा म्हणजे आता गुरुचरित्र पारायण करत असताना आपल्याला अनेक कडक नियम अटी पाळून आपल्याला सेवा करावी लागते किंवा पारायण करावं लागतं. स्वामीचरित्र सारामृताला एवढे कडक नियम नाही आहेत, पण काही नियम आहेत जे आपल्याला पाळून ती सेवा करावी लागते. पण ही सेवा जी आहे ती तुम्ही रोज नित्यसेवेमध्ये करू शकता आणि ज्याचं फळ तुम्हाला संपूर्ण स्वामीचरित्र सारामृत वाचल्याचं फळ मिळेल आणि संपूर्ण गुरुचरित्र पारायण केल्याचं फळ तुम्हाला मिळेल. इतकी प्रभावी ही सेवा आहे. तर आता ही सेवा कोणती? तर सेवा आहे स्वामीचरित्र अवतरणिका, श्री स्वामीचरित्र अवतरणिका आणि श्री गुरुचरित्र अवतरणिका. तर ह्या सेवांचं महत्त्व काय आहे, ह्या अवतरणिकांचं महत्त्व काय आणि ह्या ही स्वामीचरित्र अवतरणिका आणि गुरुचरित्र अवतरणिका म्हणजे काय, त्याचं महत्त्व काय, ते कधी वाचावं, कोणत्या वेळेत वाचावं, कशा पद्धतीने वाचावं, त्याचे फल म्हणजे त्याचं फळ काय मिळतं, याची सगळी माहिती आपण पुढे व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
तर बघा, आपण स्वामीचरित्र सारामृताचे एकवीस अध्याय आहेत. एक पारायण ज्यावेळी होतं त्या म्हणजे एकवीस अध्याय वाचलं तर आपलं एक पारायण पूर्ण होतं. आता एकवीस दिवस एकवीस पारायण तुम्ही करू शकता, पण नाही ताई मला जमत नाही, एवढा वेळ मला हो म्हणजे शक्य नाही आहे, तर मी अशी कोणती सेवा आहे जी मी करू शकते आणि मला त्या सेवेचं संपूर्ण फळ देखील मिळेल, ती सेवा केल्याचं पुण्य मिळेल आणि सेवा केल्याचं समाधान देखील मला मिळेल, तर ही ती सेवा ही आहे. तर स्वामीचरित्र अवतरणिका. तर बघा, ह्या हा आहे स्वामीचरित्र सारामृत ग्रंथ. आता आपल्या सगळ्यांना स्वामीचरित्र सारामृत ग्रंथ माहीत आहे. तर यामध्ये एकवीस अध्याय आहेत आणि एकवीस अध्यायाचं आपल्याला पूर्ण पठण करावं लागतं, त्यावेळेस आपलं एक पारायण पूर्ण होतं. तर बघा, आता ही अवतरणिका म्हणजे काय, तर या अवतरणिकेमध्ये असतं की प्रत्येक अध्यायामध्ये स्वामीचरित्र सारामृतातील एकवीस अध्याय आहेत. तर पहिल्या अध्यायामध्ये काय आहे, दुसऱ्या अध्यायामध्ये काय आहे, तिसऱ्या अध्यायामध्ये काय आहे, चौथ्या, प्रत्येक अध्यायामध्ये कोणत्या गोष्टीचं वर्णन केलेलं आहे किंवा काय आहे याचं थोडक्यात वर्णन केलेलं असतं एका ओळीमध्ये, एक म्हणजे एका पदामध्ये. तर ती पूर्ण अवतरणिका जी असते ती एकवीस अध्याय म्हणजे एकवीस अध्यायांची थोडक्यात माहिती त्या अवतरणिकेमध्ये दिलेली असते. म्हणजे पूर्ण स्वामीचरित्र सारामृत ग्रंथ तो एका अवतरणिकेमध्ये दिलेला असतो. म्हणून तुम्हाला सांगते, तुम्हाला जर स्वामीचरित्र सारामृत ग्रंथ वाचायला जमत नसेल तर रोज सकाळ संध्याकाळ, आता कशी वाचायची काय मी सांगते, तर ही अवतरणिका तुम्ही नक्की वाचा. ज्यांना गुरुचरित्र पारायण करणं शक्य नाही त्यांनी गुरुचरित्र अवतरणिका वाचा. गुरुचरित्र अवतरणिकेमध्ये सुद्धा असंच आहे की म्हणजे प्रत्येक, आता बघा इथं आहे स्वामीचरित्र अवतरणिका, हा आहे नित्यसेवेचा ग्रंथ आणि एकशे तेवीस पेजवरती आहे श्री स्वामीचरित्र अवतरणिका. तर बघा, श्री गणेशाय नमः, श्री सरस्वते नमः, श्री गुरुभ्यो नमः असं म्हणजे इथून चालू होतं. आणि त्याच्यानंतर म्हणजे आता स्वामीचरित्र सा सारामृतामध्ये पण शेवटच्या अध्याय जो आहे तो हा हाच आहे, लक्षात घ्या. त्याच्यामुळे आणि ही आहे गुरुचरित्र अवतरणिका. तर एकशे सव्वीस पेजवरती आहे श्री गुरुचरित्र अवतरणिका. तर श्री गणेशाय नमः, श्री गुरुदेव दत्तात्रय चरणारविंदाभ्या नमः, गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. प्रथमाध्यायी मंगलाचरण मुख्य देवतांचे असे स्मरण, श्री गुरुमूर्तीचे दर्शन भक्तांप्रती झाले. म्हणजे असं थोडक्यात लिहिलं आहे. आता प पहिल्या गुरुचरित्राच्या पहिल्या अध्यायात काय आहे ते इथं सांगितले. द्वितीय अध्यायी ब्रह्मोत्पत्ती चारी युगांचे भावकथिती श्री गुरुसेवा दीपकाप्रती घडली ऐसे कथियेले. म्हणजे दुसऱ्या अध्यायात काय सांगितले ते इथे सांगितलेलं आहे. तिसऱ्या अध्यायात काय बघा, नामधारका अमरजा संगमा श्री गुरु नेती नेती आपुले धामा अंबरीश दुर्वासा यांचा महिमा तृतीय अध्यायी कथियेला. तर असं हे जे आहे तर पूर्ण अठ्ठावन्न अठ्ठावन्न ओव्या आहेत आणि पूर्ण गुरुचरित्रामध्ये काय काय आहे, काय काय नाही, कोणत्या अध्यायात कशाचं वर्णन आहे हे थोडक्यात एका पदामध्ये आपल्याला सांगितलं जातं. त्याच्यामुळे तुम्हाला जर स्वामीचरित्र सारामृत आणि गुरुचरित्र पारायण करणं शक्य नसेल तर तुम्ही रोज ही सेवा चालू करा. खरंच सांगते, संपूर्ण स्वामीचरित्र वाचल्याचं तुम्हाला समाधान मिळेल आणि तितकंच मनापासून जर केला ही सेवा तर त्याचं फळ देखील देखील तुम्हाला संपूर्ण मिळेल. म्हणून सांगते, अवश्य ही सेवा करा. तुम्हाला खरंच वेळ नाही आहे, खरंच खूप बिझी आहात, पण सेवा करायची पण तितकीच प्रबळ इच्छा आहे, तर तुम्ही ही सेवा अवश्य करा. आता कोणत्याही दिवसापासून, आता याला संकल्प करायची काही गरज नाही, संकल्प वगैरे असं काही करायचं नाही. फक्त आपण रोज देवपूजा करायची आहे. देवपूजा अजिबात चुकवायची नाही, लक्षात घ्या. कधी कधी काय होतं, आपण घाई गडबडीत देवपूजाच करत नाही, त्याच्यामुळे हे पूर्णपणे चुकीचं आहे, लक्षात घ्या. देवपूजा सेवा करतो म्हणजे, पण देवपूजा घाई गडबडीत असं म्हणजे व्यवस्थित आपण देवपूजा करत नाही. त्याच्यामुळे छानपैकी देवपूजा करायची आहे आणि सेवा करायची. सेवा करताना रोजची नित्य, आता ही सेवा करताय म्हटल्यावर नित्यसेवा चुकवायचं असं नाही, नित्यसेवा पण करायची. रोज स्वामीचरित्राचे तीन अध्याय, आता ही आपण रोजच करतो, कितीही घाई गडबड असली, कितीही काही झालं तरी प्रत्येक स्वामी भक्त, प्रत्येक स्वामी सेवेकरी ही सेवा कधीही चुकवत नाही आणि ती कधीही चुकवू नये, लक्षात घ्या. म्हणून एखादी वेगळी संकल्पयुक्त सेवा करताय त्या <clears throat> ते करतो करताय म्हणून अशा आपली नित्यसेवा चुकवायची नाही. तर रोज स्वामींचे तीन अध्याय, तारक मंत्र, अकरा माळी ह्या करायच्याच आणि त्याच्यानंतर लगेच आपला नित्यसेवेचा ग्रंथ घ्यायचा आणि श्री स्वामीचरित्र अवतरणिका आणि स्वामी श्री गुरुचरित्र अवतरणिका ह्या दोन सेवा तुम्ही करायच्या आहेत. तर अत्यंत प्रभावी सेवा आहे. तुम्ही सकाळी करू शकता, संध्याकाळी करू शकता. म्हणजे म्हणजे आता देवपूजा झाल्यानंतर तुम्ही करू शकता, पण तुम्हाला दिवसभरामध्ये वेळ नसेल तर तुम्ही संध्याकाळी देखील छानपैकी दिवा लावायचा. दिवे लागणीला साडेसहा ते साडेसात या काळामध्ये आपण दिवे लागण्याची वेळ असते, दिवा लावायचा छानपैकी, घर स्वच्छ म्हणजे लोळून झाडून वगैरे घ्यायचं आणि आपण देखील छानपैकी हातपाय धुवून स्वच्छ दे दे दिवा लावायचा, अगरबत्ती लावायची, धूप दीप घरामध्ये ओवाळायचा. कारण आपणसुद्धा कुठेतरी एक सूक्ष्म रूपामध्ये पारायणच वाचतो आहोत अशी आपण मनामध्ये धारणा ठेवायची. गुरुचरित्र पारायण आपल्या हातून घडतंय किंवा स्वामीचरित्र पारायण आपल्या हातून घडतंय असा मनामध्ये विश्वास ठेवायचा. कोणत्याही इच्छेसाठी तुम्ही ही सेवा करू शकता. प्रत्येक वेळी बघा, मी नेहमी सांगते की प्रत्येक वेळी आपण इच्छाच पूर्ण व्हावी, माझं कामच व्हावं म्हणून आपण सेवा करायची नसते. आपल्याला स्वामींनी भरभरून दिलेलं आहे आणि कधी कधी इच्छा पूर्ण व्हायला पण महाराजांची मर्जी लागते, लक्षात घ्या. महाराजांची इच्छा लागते, त्यांच्या इच्छेशिवाय काहीही होत नसतं. आणि कोणतीही सेवा ज्यावेळी तुमच्या हातून घडते ना त्यावेळी ती महाराजांचीच इच्छा असते की ते तेच तुमच्या हातून ही सेवा करून घेत आहेत, लक्षात घ्या. अशी आपण मनामध्ये भाव ठेवायचा आणि सेवेला चालू करायची. मग ते सेवा कोणतीही असो, ही सेवा असो, गुरुचरित्र पारायण असो, स्वामीचरित्र पारायण असो, तारक मंत्राचं अनुष्ठान असो, कोणतीही सेवा असो, ही सेवा हातून माझ्या घडते ना तर ही महाराजांचीच इच्छा आहे आणि या सेवेने माझं चांगलंच होणार आहे असं मनामध्ये भाव ठेवायचा आणि सेवेला चालू करायचा. ठीक आहे, आणि महाराजांच्यावर पूर्ण विश्वास ठेवायचा, लक्षात घ्या. तर आता छानपैकी दिवा धूप अगरबत्ती लावायची. नित्यसेवा सकाळी केली तर ही सेवा संध्याकाळी करा, काही हरकत नाही. ब्रह्मचर्या वगैरे पाळायची काही म्हणजे असं याला नियम अटी काही नाही आहेत, फक्त मांसाहार करायचा नाही. ज्या दिवशी आपण आता नित्यसेवा म्हणजे आपण नित्यसेवेमध्ये पण आपण ज्या दिवशी मांसाहार करतो त्या दिवशी आपण सेवा करायची नसते. म्हणजे तुम्ही मनातल्या मनात नामस्मरण वगैरे करू शकता, पण ग्रंथाला हात वगैरे लावायचा नसतो आणि आपण लावत पण नाही. त्याच्यामुळे मांसाहार शक्यतो टाळा. आपण एखादीच आता थोडेच दिवस म्हणजे बघा, दत्त जयंती अगदी चार डिसेंबरला आहे, आज आहे बारा तारीख, तर बारा हां बारा तारीख आहे. तर हा व्हिडिओ तुमच्यासमोर कधी येईल माहीत नाही मला, पण आज बारा तारीख आहे. तर अगदी कमी दिवस राहिलेले आहेत आणि एवढे दिवस तर आपण आपल्या सेवेसाठी, आपल्या कुटुंबासाठी, आपल्या इच्छा आकांक्षा पूर्ण होण्यासाठी, आपल्या गुरूंसाठी एवढं तर पाळूच शकतो, मनावर कंट्रोल ठेवू शकतो. आणि ज्या अर्थी आपल्या हातून सेवा घडते ना त्या अर्थी ते सुद्धा आपण नक्कीच कंट्रो कंट्रोल करू शकतो. मांसाहार खरंच शक्यतो पाळा. एखादी सेवा जर तुम्ही करत असाल, मग ती साधी सेवा असो किंवा <coughs> गुरुचरित्र पारायण असो, मांसाहार पाळा. बाकी यात कोणतेही नियम अटी नाही. ब्रह्मचर्याचं जर विलंघन झालं तर दुसऱ्या दिवशी पवित्र होऊन डोक्यावरून स्नान करून मग सेवा करायची आहे. ठीक आहे, असं बाकीचे असे याला कोणतेच नियम नाही. शक्यतो एक टायमिंग ठेवा आणि ही सेवा कोणी पण करू शकतं, लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत अगदी कोणी पण सेवा करू शकता. संकल्पयुक्त पण सेवा करू शकता. ज्या दिवशी सेवेला चालू करणार आहे त्या दिवसापासून संकल्प करा की महाराज सं मा संकल्प करायचा, महाराजांना सांगायचं की मी या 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 कारणासाठी मी रोज स्वामीचरित्र अवतरणिका आणि गुरुचरित्र अवतरणिकाचं पठण करणार आहे किंवा करत आहे आणि ही सेवा माझ्याकडून निर्विघ्नपणे पूर्ण होऊ दे आणि जे काही मला हवं आहे ते मिळू दे. बघा, देणं कधी द्यायचं केव्हा द्यायचं हे महाराजांना माहीत आहे, त्याच्यामुळे इच्छा पूर्ण नाही झाली म्हणून अजिबात नाराज व्हायचं नाही. आपल्या सेवेत पण तेवढा विश्वास पाहिजे, आपल्या सेवेत पण तेवढं सातत्य पाहिजे, लक्षात घ्या. म्हणून आणि महाराजांच्यावरती विश्वास पाहिजे तरच कोणतीही इच्छा आपली पूर्ण होते आणि महाराजांचा आशीर्वाद आपल्या पाठीशी राहतो. तर ही सेवा तुम्ही अवश्य करा. नक्कीच सांगते, अनुभव ये येणार म्हणजे येणार, यात काही शंका नाही. पण मनात विश्वास ठेवा. नाहीतर क काय होतं ना की आपलं एक मनाला रुखरुख लागलेली असते की बाबा माझ्याकडून गुरुचरित्र पारायण झालं नाही, मग ही ह्या सेवेने मला अनुभव येईल का, मला माझं काम होईल का, म्हणजे असं एक कुठेतरी आपली मनात पाल चुकचुकते. पण पूर्णपणे निशंक मनाने, निस्वार्थीपणाने स्वामींच्यावर पूर्ण विश्वास ठेवायचा. महाराजांचं एकदा जरी तुम्ही नाव घेतलं ना तरी ते आपल्या हाकेला धावून येतात. आणि ही तर मग खूप मोठी सेवा आहे. तुमच्याकडून दोन पारायणांची अवतरणिका म्हणजे पूर्ण दोन पारायण तुमच्या हातून घडतायत असा भाव आपण मनात ठेवायचा आणि सेवेला चालू करायचं. तर चला आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. आणखीन काय, आता हा स्वामीचरित्र अवतरणिका आणि गुरुचरित्र अवतरणिका नित्यसेवेच्या ग्रंथामध्ये आहे. तर नित्यसेवेचा ग्रंथ तुमच्याकडे असला पाहिजे. जवळच्या दिंडोरी प्रणित केंद्रातून तुम्ही घ्या आणि नक्की ही सेवा करा. आता कधीपासून करायची, कधीपासूनही तुम्ही चालू करू शकता, संकल्पयुक्त करू शकता, विनासंकल्प पण करू शकता, कोणीही करू शकता. याला कोणतंच बंधन नाही, कोणतेही नियम अटी नाहीत. फक्त एक नियम आहे, मांसाहार पाळा. ठीक आहे, तर चला आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वामींची सेवा करत राहा. श्री स्वामी समर्थ.